नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सर्वजण? तर मंडळी, चला तुम्हाला आमचा नागिनीचा वेल दाखवते. नागिनीच्या पानाचा सगळ्यांना आवडणारा आणि हिरवागार असा नागिनीचा वेल. चला, आम्ही आमच्या घरामागं लावलाय नागिनीचा वेल. खूप म्हणजे खूप छान झालाय. असा हिरवागार आणि पूर्ण असा वरती गेलाय. मी तुम्हाला दाखवते. ती कोंबडी होती, गेली निघून. हे पा, किती मस्त आहे पा. हे पण पूर्ण असा वरती गेलाय. पा. खूप म्हणजे खूप छान आहे आणि अगदी असा हिरवागार नागिनीचा वेल आहे. आणि याचा वास सुद्धा आहे ना, खूप छान वास येतो याचा. मी तुम्हाला एक पान तोडून दाखवते. खूप मोठाली पानं झालेली आहेत. हे पहा मंडळी, खूप म्हणजे खूप सुंदर आहे आणि याच्यात जर खायला पण मस्त आहे. याच्यात मध्ये ना गूळ किंवा साखर घालून जर खाल्ला ना तर वा, अगदी एवढा छान लागतोय, छान लागत नाही नागिनीची पानं, लय मस्त लागतात. ह्या नागिनीच्या पानाचा घरात काही पूजा अर्चा म्हणजे काही जरी कार्यक्रम जरी असला ना तरी या पानांचा खूप म्हणजे खूप मोठा मान आहे. ह्या पानाचे खूप महत्त्व आहे. तर ह्या घरात देवांना सुद्धा, देवारात सुद्धा ही पानं म्हणजे खूप म्हणजे खूप आवडतात देवांना सुद्धा ही पानं. त्याच्या मागं पण एक कथा आहे, देवांना ही नागिनीची पानं का वाहतात आणि ही पानं का आवडतात देवांना. पण त्याच्या आधी आपण आहे ना थोडीफार ह्या नागिनीच्या पानाची आयुर्वेदिक माहिती जाणून घेऊया. काहींना माहीत असेल तर काहींना माहीत पण नसेल या पानांची माहिती. तर कोणी एक काही काही जण काय म्हणतील, हा वेल म्हणजे काही काही बऱ्याच जाती नागिनीच्या पानांच्या. तर हा वेल आपला कसा आहे, पूर्ण गावरान आहे, गावरान पानं आहेत. हे पहा, एवढे मोठ्या मोठाले पानं झालेले आहेत आणि खायला पण खूप सुंदर लागतात. आयुर्वेदिक जर म्हणलं तर ही वनस्पती खूप म्हणजे खूप गुणकारक आहे. अगदी सर्दी खोकला जरी आला ना त्याच्यासुद्धा ही ही वन ह्याचे जरी एक जरी पान खाल्लं ना आराम मिळून जातो. आणि एखादी जखम वगैरे जर झालेली असली तरीसुद्धा ह्या नागिनीच्या पानाचा खूप उपयोग होतो. त्याचबरोबर आहे ना आपले वजनसुद्धा ही नागिनीची पानं नियंत्रणात ठेवतात. आणि मंडळी, रोज सकाळी जर एक पान जर खाल्लं ना उठल्या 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 तरीसुद्धा आहे ना मंडळी, आपली पचनक्रिया सुधारण्यास सुद्धा मदत होते. ही वनस्पती खूप म्हणजे खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर आपल्या हिरड्यासुद्धा मजबूत होतात आणि आपल्या हिरड्यांवर जर सूज आलेली जर असेल ना ती सुद्धा सूज कमी होते आणि आपले दातांना सुद्धा खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की नागिनीची पानं खा आणि तुमच्या जर घरी जर नसेल तर नक्की हा वेल लावा. खूप सुंदर पण दिसतो, सुंदर आपल्या म्हणजे बागेची शोभा तर वाढवतोच, त्याचबरोबर आपल्या घरातले पूजा अर्चेला पण उपयोगी येतात ही पानं आणि आपल्या आरोग्यासाठी पण ही पानं उपयोगी येतात.
तर मंडळी, राहिली या पानाच्या मागची कथा सांगायची, म्हणजे देवांना ही पानं जास्त का प्रिय आहेत? तर ज्यावेळेस समुद्र मंथनातून अमृत निघालं होतं त्यावेळेस श्रीहरी नारायण विष्णूने माधुरी रूप धारण केलं होतं आणि त्या अमृताची वाटणी केली होती. तर काही अमृत शिल्लक राहिलं, तर जवळच उभा असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ तो अमृताचा हंडा ठेवण्यात आला. तर काही दिवसांनी त्याच्यातून एक वेल वरती आली आणि ती वेल अगदी नागासारखी सळसळ सळसळ करीत शेजारच्या मंडपावर गेली. तर देवांना खूप आश्चर्य वाटले आणि ती वेल अगदी हिरवीगार होती आणि खूप छान होती. मग देवांनी त्या वेलीचं नागवेल असं नाव ठेवलं. आणि रोज आपलं जेवण वगैरे जर झालं ना तर रोज एक पान देव त्या वेलीचा एक पान तोडून खायला लागले. मग त्याच्यानंतर देवाला जरी नैवेद्य जरी ठेवण्यात जर आला ना तर नैवेद्याजवळ आहे ना एक नागिनीचं पान ठेवण्यात यायचं. ही आहे या नागिनीच्या पानाची कथा, काहींना माहीत असेल. तर मंडळी, या नागिनीच्या पानाचा खूप उपयोग होतो. आपल्या देवांना तर प्रियच आहेत, घरातली पूजा आरतीसाठी तर उपयोग होतोच, तसंच आपल्या आयुर्वेदिक आपल्या शरीरासाठी पण खूप या पानांचा उपयोग होतो. कसं वाटलं मग व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.